सचिन, काय करतो बाळा? पेन फोडितो. अरे. ए सरदार, आणि बाहेर बैल.
धर नाही काय करत यसनीला हलकाय
हं.
बोल की, बोल की.
बोलव की इकडे.
ते गेला नाही उद्या. काय आता मुलाखत चालली आहे.
अरे त्याची घ्यायची काय झालं मला?
ते निखिल्याची घ्यायची काय झालं? होय, कुठली बैल?
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या श्री अं, मदन आप्पा भोसले यांच्या वस्तीवर आहोत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे की आपल्याला बरीच अशी आपण गोट्यांवरनं भेट देत गेलो, पण माहिती अशी जेवढी आपल्याला भेटेल तेवढी आपण तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवली. आणि आता आपल्याला बरीच माहिती आप्पा सांगणार आहेत की त्यांच्या आता त्यांना बरीच माहिती आहे बैलांच्या बद्दल किंवा बैल कशा पद्धतीने पारखून घेतला पाहिजे.
मी मदन भोसले, बावधन, माजी सरपंच, माजी उपसरपंच, आदर्श सरपंच, पंचायत समितीचा माजी उपसभापती. गेले खूप दिवसापासून आमच्याकडे खिल्लार जातीची बैल ही सांभाळलेली जातात. आमच्या वडिलोपार्जित ही खिल्लार बैल सांभाळण्याचा, जोपासण्याचा छंद माझ्या आजोबांच्या पासून आहे. माझ्या वडिलांना देखील हा छंद खूप होता. गेले दोन वर्षापूर्वी ते वारले, परंतु त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अतिशय चांगली, देखणी, सुंदर, भार मापाची मोठी अशी बैल त्यांनी सांभाळली आणि तोच वारसा सांभाळण्याचं काम, जोपासण्याचं काम मी आता सध्या करतोय. माझ्याकडे ही तीन बैल अशी आहेत. त्यापैकी हा जो बैल आहे हा चौसा खोंड आम्ही मुधोळवरून आणला होता. कुमार शेठ म्हणून कर्नाटकामध्ये प्रसिद्ध असलेला एक मोठा शेतकरी आणि त्या शेतकऱ्यापासून हा चौसा वयामध्ये आम्ही हा खोंड आणला होता. खोंड आणल्याच्या नंतर तो अतिशय चांगल्या पद्धतीनं मोठा तयार झाला आणि पहिल्याच वर्षी त्याला आम्ही बगाडाची जी धुर्वी म्हणतो त्या धुर्वीमध्ये घातला गेला आणि त्या ठिकाणी त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं जोरदार ज्या पद्धतीनं काम करायला हवंय त्या पद्धतीनं ह्या हिऱ्यानं, हिऱ्या बैलानं आमच्या चांगलं काम केलं. जसा आणला, माझ्या माहितीप्रमाणे तेरा साली हा बैल आम्ही त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि तेरा पासून तो धुर्वीला जो आम्ही जुंपतो तो धुर्वी आजपर्यंत तो ओढत असतो. गेल्या वर्षी देखील आम्ही पुढे झुपलेला बैल पाठीमागं परत आणून धुर्वीला घातला आणि त्या ठिकाणी धुर्वीला घातल्यानंतर चांगल्या पद्धतीनं त्यानं गाडा बाहेर काढला. आणि म्हणून हा खऱ्या अर्थानं आवडता आमचा बैल की जोपर्यंत त्याचं आयुष्य आहे तोपर्यंत आम्ही त्याला विकणार नाही. आम्ही आमच्याच वस्तीवरती, आमच्याच गोठ्यावरती त्याला आम्ही ठेवणार आहोत. त्याच्याबद्दल खूप आम्ही मनस्वी, त्याच्यापासून आम्ही खुश आहोत. तदनंतर आम्ही हा बैल जो आणला हा परवा बावचीचे नायकू आप्पा भोसले त्यांच्याकडून हा बैल घेऊन आलेलो आहे. हा सुद्धा बैल आता माझ्या माहितीप्रमाणे साईदाती बैल आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा फुल मापाचा असा हा खोंड आहे आणि हा खोंड अतिशय चांगला म्हणजे आम्ही आता बेंद्राच्या अगोदर एक आठच दिवस आणला, पण बेंद्रामध्ये देखील त्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. काम करण्यापेक्षा बुजीर अवस्थेमध्ये तो होता. बेंद्रामध्ये आम्ही ही तिन्ही बैल घेऊन गेलो होतो, परंतु तिन्ही बैल अतिशय चांगल्या पद्धतीनं, त्याच्यामध्ये हा फार मोठा बुजीर असल्यामुळं त्यानं गावामध्ये चांगल्या पद्धतीनं मुलांचं आता बघितलं तर आपण प्रत्येक मुलांना असं वाटतं की बेंद्रामध्ये बैल बुजला पाहिजे, चांगला त्यानं अवखाळपणा केला पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्यानं आमचं बेंद्रामध्ये काम केलं. मी अतिशय त्याला चांगला म्हणजे आता बगाडापर्यंत अंडीलाच ठेवणार आहे आणि बगाड झाल्याच्या नंतर मी त्याला बडवणार आहे. तदनंतर आम्ही त्याच्या अगोदर हा बैल आमचे पाहुणे उत्तमराव पाटील सातार करंजे त्यांच्याकडून हा बैल घेऊन आलेलो आहे. हा सुद्धा बैल अतिशय धुर्वीला चांगल्या पद्धतीनं काम करतो. तो माझ्याकडे आल्यापासून दोन धुर्व्या त्यानं चांगल्या पद्धतीनं ओढलेल्या आहेत. अतिशय बुजीर बैल आणि धुर्वीचं जोरदार जे काम म्हणावं लागतं तो या बैलानं आमच्या केलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य की माझ्याकडे असणारी सगळीच्या सगळी बैल चांगली आणि देखणी आणि चांगलं काम करतात, त्याच्याबद्दल मी भैरवनाथाचे मनापासून आभार मानतो की त्यांच्याच खेळासाठी किंवा बगाडासाठी हा नाद आणि त्या नादाच्या पोटी आम्ही ही बैल सांभाळतो आणि सांभाळत असताना भैरवनाथाच्या कृपेमुळे आम्हाला त्या बैलामध्ये चांगल्या पद्धतीने यश आलेलं आहे. मी माझ्या वस्तीवरची म्हणजे आमच्याकडची बैल दोन वेळा मी पालखीला दिली. एक जगताप म्हणून आहे, त्यांना एक माझ्या माहितीप्रमाणे तेरा साली ते आम्ही दोन बैल दिली होती आणि ती बैल पालखीला बसली होती. तदनंतर बोंडवे, विशाल बोंडवे यांना सुद्धा आम्ही दोन बैल दिली होती, परंतु ती त्या पालखीला बसली नाहीत. परंतु ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला जो आम्ही एक बैल दिला, चितळकर पाटील, चितळकर पाटलांना आम्ही एक तो बैल दिला होता, तो ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीला बसला होता. अशा पद्धतीनं माझी या दोन चार पाच सहा वर्षामध्ये चार बैल पालखीला बसली. याच्यामध्ये सुद्धा आम्हाला फार मोठा अभिमान आहे की आमची असणारी बैल त्या माऊलींच्या पालखीला गेली आणि त्या पालखीमध्ये आम्हाला आमचं नाव आमचं नाव म्हणण्यापेक्षा त्या पालखीचा मान मिळाला, हे एक आमचं भाग्य आम्ही समजतो. माझ्या वडिलांनी त्यावेळेला देखील सांगितलं होतं की हे पालखीला जात आहेत बैल तर पालखीला देऊन टाका, आणि ती पालखीला आम्ही बैल दिली होती. त्याच्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने ही बैल सांभाळत असताना काय करावं लागतं ती एक तुम्हा मंडळींना मी या ठिकाणी माहिती देऊ इच्छितो. आम्ही हे बगाडासाठी खऱ्या अर्थानं बैल सांभाळत असतो. मग बगाडाचं काम, धुर्वीचं काम, चावरी असेल, सहा बैली असेल, याच्यामध्ये अतिशय कष्टाचं काम असतं, नेटाचं काम असतं आणि ती नेटाचं काम करण्याकरता अशी भाळ मापाची मोठी बैल असावी लागतात. त्याच्यामध्ये जर आम्ही तुम्ही बघितलं तर बैलाला जातीवंत खिल्लार बैल असला पाहिजे, त्याच्यामध्ये त्याचे तळ अतिशय चांगले असले पाहिजेत, तळाला चांगला, खुराला चांगला, शेपूट बारीक, कानाला बारीक आणि शिंग अतिशय देखणी खिल्लार जातीची शिंग असली पाहिजेत. अशा पद्धतीची भाळ मापाची बैल आम्ही त्या ठिकाणी घेऊन येत असतो. साधी बैल मी आमच्या आयुष्यामध्ये वडिलांच्या असेल, माझ्या असेल, अशी साधी बैल, गावरान बैल जवार जी म्हणतात बैल, अशी बैल आम्ही कधीही पाळलेली नाहीत, पाळत नाही, सांभाळत नाही. खिल्लार जातीची जातीवंत बैल, मग त्याच्याकरता कितीही खर्च येऊ दे, कितीही पैसे जाऊ दे, ते पैसे आम्ही घालवत असतो. फक्त नादामुळं आणि भैरवनाथाच्या बगाडासाठी आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. त्याच्याकरता खुराक देत असताना आम्ही त्यांना गव्हाचं पीठ असू दे, मकाचं भरडा असू दे, खपरी पेंड असू दे, अशा पद्धतीचा आम्ही त्यांना खुराक देत असतो. आणि खुराक दिल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं जे एक दोन तीन महिने बगाड पुढं असतं त्याच्या अगोदरपासून आम्ही बैलांना चांगलं कसील काम देत असतो. कसील मतलब त्याच्याकरता आम्ही त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीने मेहनत करून घेत असतो. मग त्या मेहनतीमध्ये आम्ही खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी टायर जंपून टायरावरती तीन चार पोती अशी वाळून भरून किंवा मातीनं भरून त्याच्यावरती ठेवत असतो आणि ती बैल त्या टायराला झुपत असतो आणि ती टायर त्याला ओढायला लावतो. त्या टायराला एवढं मोठं नॅट आणि एवढं मोठं कष्ट लागतात, त्याच्याकरता आम्ही हा बगाडाच्या अगोदर सराव करून घेत असतो आणि त्या बगाडाला चांगल्या पद्धतीनं सराव केल्याच्या नंतर बगाडामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं बैल काम करत असतात आणि अशा पद्धतीनं आम्ही काम करून घेत असतो. या ठिकाणी आमचे मित्र सुशील पिसाळ हे या ठिकाणी येऊन खऱ्या अर्थानं मुलाखत माझी घेत आहेत. मी बऱ्याच ठिकाणी त्यांनी बावधन गावामध्ये घेतलेल्या मुलाखती ऐकल्या. अतिशय चांगल्या पद्धतीनं तो काम करतोय, चांगल्या पद्धतीनं मुलाखती घेतोय आणि बावधन गावाचं नाव महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीनं कसं मोठं होईल अशा पद्धतीचं तो काम करतोय. म्हणून मी या ठिकाणी सुशीलला मनापासून धन्यवाद देतो की तू आपल्या बावधन गावामध्ये असणाऱ्या सगळ्या बैलांचं कौतुक करतोयस आणि ही सगळीच्या सगळी बैल महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध करतोय. त्याच्याबद्दल परत एकदा मी माझ्या वतीनं आणि उपसभापती या नात्यानं त्याचं मनापासून असं कौतुक करतो.
मार्गदर्शन लाभलं, पण बापू असताना त्यांना बैल बरीच घेतली अशी, पण आज तुम्हाला बापूंची थोडीशी तरी उणीव भासत असेल.
हो, नक्की नक्की. शेवटी बापूंच्या देख बापूंच्या आधिपत्याखाली किंवा बापूंच्या पारखीपेक्षा आमच्यापेक्षा बापूंना पारख ही बैलातली अतिशय चांगली होती आणि ते नेहमी मला सांगत होते की बैल कसे असावेत आणि त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये खूप चांगली म्हणजे देखणी, मोठी आणि सगळ्या बाजूने छान, चांगली, सुंदर अशी बैल पाळली.
आज आता तुम्ही हा बैल आणला, आज बापू असतं तर त्यांना काय वाटलं ते तुमचं मनापासून काय तुम्हाला वाटतं की आज बापू असायला पाहिजे?
बापू जर असते तर त्यांना खूपच आनंद झाला असता. बापू गेल्याच्या नंतर ही दोन्ही बैल मी घेऊन आलेलो आहे. हा पलीकडचा देखील बैल बापूंच्या नंतरच आणला आणि हा अलीकडचा सुद्धा बापूंच्या नंतरच आणला. बापून असताना हा खऱ्या अर्थानं मी बैल आणायला कर्नाटकामध्ये गेलो होतो. आणल्यानंतर त्यांनी मला शाबासकीची थाप दिली की माझ्या माघारी तू आता चांगल्या पद्धतीनं बैल सांभाळशील अशी माझी खात्री झालेली आहे आणि त्या खात्रीमुळेच खऱ्या अर्थानं ही तिन्ही बैल मी आता बापूंनी बापूंच्या उपस्थितीमध्ये हा बैल आणला आणि ही दोन त्यांच्या गैरहजेरीमध्ये मी घेऊन आलो.
आज काय वाटतं बापू नाईक हे
बापू नाहीत याचं तर खऱ्या अर्थानं मनाला खूप दुःख होतंय. बापू पाहिजे होते आणि बापूंना फार मोठं समाधान लाभलं असतं की माझ्या मुलानं माझ्या माघारी माझ्या समोर तीन तीन चार चार बैल सांभाळतात. याच्या अगोदर मी एक बैल अं, ह्याच्यातून आपल्या काय त्यांचं नाव पुण्यावरनं झिंजुर्डे यांच्याकडून मी बैल आणला होता. झिंजुर्डे यांच्याकडून आणलेला बैल सुद्धा अतिशय चांगला देखणा फुलमापाचा लांब लचक असा बैल होता आणि तो मी अडीच लाखाला गेल्या बगाडाच्या अगोदर आणला होता. परंतु पाशांचे निमन म्हणून आहेत, त्या निमनला तो पालखीसाठी बैल हवा होता म्हणून मी तो बैल पालखीला दिला.
बरं, आता तुमच्या काळात एखादं बापूंना असं तुम्हाला ओरडलेत की बाबा बैल एखादा पारखताना किंवा एखादी चूक किंवा बापूंना तुम्हाला काय मार्गदर्शन केलं त्यावेळेस की बाबा असं नाही असं शेतीत असू द्या किंवा बैल पारखताना?
सगळ्याच गोष्टीमध्ये बापूंनी मला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं. बैल कसा असावा ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मला अगोदर सांगितल्या होत्या. सांगत असायचे, चुकलं की त्याच ठिकाणी सांगायचे. बैल चालवत असताना कुठला बैल कधी ओढायचा, कुठल्या बैलाला कधी पुढे हाणायचं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला त्यावेळेला शिकवलेल्या होत्या. अगदी मोरकीची गाठ असू दे, चाडगाठ असू दे, ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. दुसऱ्याच्या दारात गेलं नाही पाहिजे, आपल्याला सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत असं त्यांचं वारंवार नेहमी म्हणणं असायचं. बापूंनी आम्हाला वैयक्तिक मला अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन दिलं, याच्याबद्दल मला फार मोठा अमिदा अभिमान वाटतो. खरं तर बापू नेहमी बगाडामध्ये सांगायचे बैल कसा धरायचा. त्यांनी मला दोन वेळा असं दाखवलं होतं की बैल असा खाली वाकून चालला नाही पाहिजे, बैलाला वर्ण शिवळ्याच्या वर्ण हात घालून अशी व्यसन वडून जर धरली तर बैल असा कुठेच पुढे जाऊ शकत नाही. अशा पद्धतीचा एक किस्सा अजूनही मला आठवतो. त्यावेळेला मी गाड्यात बगाडात असायचो, ते नेहमी सांगायचे की बैल धरत असताना वर्ण शिवळ्याच्या वर्ण बैल धरायचा, पुढे धरला तर बैल खाली वाकून ओढू शकतो, पण वर जर धरला शिवळ्याच्या वर्ण हात घालून जर धरला तर निश्चितपणानं बैलाला चालायची फार मोठा तो ओढू शकत नाही,
हम्म. हा, मारू बी शकत नाही.
मारू बी शकत नाही.
ते धरूनच देत नव्हता. आम्ही म्हणलं एखादा धरून दे, म्हणलं झोपून कसं द्यायचं?
त्यांच्या मोठ्या खालनं आणलेलं.